नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील सावनेर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या सावनेर विधानसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील सावनेर आणि कळमेश्वर हे दोन तालुके येतात. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या मतदारसंघाला मतदारसंघ पुनर्रचना करताना एकोणपन्नास क्रमांक दिलेला आहे. या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये हा सावनेर विधानसभा मतदारसंघ अगदी वरच्या टोकाला मधोमध असल्याचं आपल्याला दिसून येतंय. ते ॲरोच्या माध्यमातून आपण इथे दाखवलेलं आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या सावनेर विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या सावनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सुनील केदार यांनी विजय मिळवला होता. त्यांना एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार राजू पोद्दार यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे सव्वीस हजार दोनशे एक्क्याण्णव मताच्या मताधिक्याने या सावनेर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुनील केदार हे विजयी झाले होते. त्यांच्यासमोर राजू पोद्दार यांचं आव्हान होतं भाजपचे, ते जिल्हा अध्यक्ष होते भाजपचे, तरी देखील त्यांचा पराभव सुनील केदार यांनी इथं केलेला आपण बघितलं. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं त्या देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यांनी सर्वांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात मतविभाजन या मतदारसंघात आपल्याला बघायला मिळालं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या महाराष्ट्रामधील जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी, तर शिवसेना, भाजप यांची युती या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेले होते. आणि एकूणच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील राष्ट्र काँग्रेसचे सुनील केदार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे विनोद जीवतोडे यांचा पराभव केला होता. भाजपने या निवडणुकीत इथून उमेदवार दिला नव्हता आणि त्यामुळं शिवसेनेच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणात मते मिळाली, तरी देखील सुनील केदार हे काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ युतीमध्ये भाजपला सुटल्या कारणाने भाजपचे उमेदवार राजू पोद्दार यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याण्णव मते मिळाली होती. तर या निवडणुकीत देखील सुनील केदार काँग्रेसचे यांनी भाजपचे राजू पोद्दार यांचा पराभव केलेला दिसून येतो. आता दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहील ते दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील अवलंबून असणार आहे. सुनील केदार हे दोन हजार नऊ पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांचा प्रभाव देखील या मतदारसंघावर मोठा आहे. परंतु अलीकडे त्यांच्यावरती जिल्हा बँक घोटाळ्याच्या माध्यमातून पाच वर्षाची शिक्षा त्यांना ठोठवण्यात आली आणि ते सध्या जामिनावर आहेत. त्याचा देखील प्रभाव येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला या मतदारसंघामध्ये बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.